MSBT तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त MIT college, Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा 7030072171, 7030092171. वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांच्या संकल्पनेतून व तत्कालीन पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी केलेल्या पाठपुरवठ्याने वैजापूर शहरात 26 ठिकाणी एकूण 104 कॅमेरे बसवण्याचे काम मंजूर झाले होते. या कॅमेऱ्याच्या कक्षाचे उद्घाटन विद्यमान पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते रविवारी सायंकाळच्या सुमारास करण्यात आले. या प्रसंगी आमदार प्राध्यापक रमेश बोराडे, माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, डॉक्टर दिनेश परदेशी, विशाल सेठ संचेती, अखिल कुरेशी, प्रकाश चव्हाण, मजीद कुरेशी, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, दिनेश राजपूत, शैलेश चव्हाण, गणेश खैरे, गोकुळ भुजबळ, बजरंग मगर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रसंगी पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी या कॅमेऱ्याच्या मदतीने आता पोलिसांना गुन्हेगारी रोखण्यासाठी यासोबतच वाढत्या चोऱ्या, भांडणे यावर आळा घालण्यासाठी मदत होणार असल्याचे वक्तव्य केले. बदलत्या काळासोबत पोलिसांनाही आधुनिक तंत्रज्ञान व यंत्रणा पुरवणे गरजेचे आहे. याचा विचार करून पोलीस अधीक्षकांनी अत्याधुनिक कॅमेरे लावून पोलिसांचे हात आणखी बळकट केले, असेही त्यांनी संबोधित करत पोलीस अधीक्षकांचे कौतुक केले. या कॅमेऱ्याचे कंट्रोल रूम वैजापूर पोलीस ठाण्यात करण्यात आले असून कुठेही संशयित गतिविधी सुरू दिसली तर पोलीस काही वेळातच त्यावर कारवाई करतील. यासोबतच या कॅमेऱ्यात AI technology असून प्रत्येक गाडीचा नंबर प्लेट या कॅमेऱ्यात कॅप्चर होतो. त्यामुळे चोऱ्यांवरही आळा घालण्यासाठी पोलिसांना आता मदत होईल, असे पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत गीते यांनी केले, तर आभार प्रदर्शन पोलीस निरीक्षक कवठाळे यांनी मानले.